नमस्कार, आपण आत्ता आहोत कोल्हापूरमध्ये जाणाऱ्या महामार्गावरून येणाऱ्या तावडे हॉटेल कमानीजवळ. ह्या कमानीवर कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या उल्लेखाचा एक बोर्ड लावलेला आहे. तर हा बोर्ड करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत म्हणून लावण्यात आलेला आहे. तर या बोर्डावरून एक अशा प्रतिक्रिया येत आहेत की वादळ आलं, वारं आलं तर या ठिकाणी हा बोर्ड राहत नाही, टिकत नाही. तर आता ह्या आपण बघतोय की कोल्हापूरमध्ये जातानाचा बोर्ड आपण बघत आहे, पण कोल्हापूरमधून बाहेर पडताना तावडे हॉटेल मार्गे पुन्हा मुंबई महामार्गावर जाताना आपण बोर्ड बघू शकतो. त्या ठिकाणचा बोर्ड फाटलेला आहे. तर काही नागरिक आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या बोर्डाविषयी जाणून घेऊया. आपण पहिल्यांदा प्रथमतः मागच्या साईडला कोल्हापूरहून पुन्हा मुंबईकडे जाणाऱ्या रोडकडे आपण बघू की त्या साईडच्या बोर्डाची अवस्था ही काय आहे आणि कशी आहे. चला. कोल्हापूरहून पुन्हा मुंबई महामार्गाकडे जाणाऱ्या तावडे हॉटेल कमानीवरतील शाहू महाराजांचा जो छत्रपती शाहू महाराजांचा लावण्यात आलेला बोर्ड हा पूर्णपणे फाटलेला आहे. तर आपण आपल्याबरोबर येथील नागरिक आहेत, वाहनधारक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया या बोर्डाविषयी. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत या बोर्डाविषयी?
साहेब नमस्कार. माझी एक प्रशासनाला, महानगरपालिकेला नम्र विनंती आहे की कोल्हापूर ही शाहू महाराजांची नगरी, छत्रपती राजे शाहू महाराज यांचा हा जो बोर्ड लावलेला असतो तो दर महिना दीड महिन्याला वाऱ्यामुळे फाडतो. माझी एकच विनंती आहे प्रशासनाला, महानगरपालिकेला, कायमस्वरूपी हा बोर्ड ॲक्रेलिक म्हणजे लाईटचा जो रात्री पण येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना, वाहनधारकाला दिसावा, हा ॲक्रेलिक पद्धतीने बोर्ड कायमस्वरूपी बसवावा. महानगरपालिकेला जर जमत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही लोकवर्गणीतून हा लोकवर्गणीतून काढून आम्ही तो बोर्ड ॲक्रेलिक लाईटीचा बसवू शकतो. एवढीच नम्र विनंती.
तर आपण आता बघू शकतोय की नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की हा बोर्ड पूर्णपणे एक महिना दीड महिना लावल्यानंतर फाटत असतो. तर ह्यामुळं शाहूनगरीतल्या लोकांच्या त्यांच्या भावना दुखावत आहेत. तरी कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाने माननीय सर्वांनी या पद्धतीचं जे आता आपल्याला नागरिकांनी सांगितलेलं आहे की ॲक्रेलिक बोर्ड बसवण्यात यावा, जेणेकरून त्याची लाईट ही रात्रीची पण इथं नागरिकांसाठी, वाहनधारकांसाठी सुविधेची होईल. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेनं याकडे लक्ष देऊन कोल्हापूर मार्फत कोल्हापूर नगरीच्या छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत त्यांचा एक ॲक्रेलिक बोर्ड दोन्ही साईडला, दोन्ही बाजूला बसवण्यात यावा, ही अशी नागरिकांची या ठिकाणी विनंती आहे. कोल्हापूर सर या जैनापुरेसह संग्राम पाटील.